नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे सात पांढऱ्या घोड्यांचा फोटो घरात का लावावा. बघा, घरात सात पळणाऱ्या पांढऱ्या घोड्याचा फोटो लावणे शुभ आहे. सात घोड्यांचा फोटो घरात लावल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आयुष्यात प्रगतीचे मार्ग मोकळे होतात आणि उन्नती होते. जाणून घेऊया सात घोड्यांचा फोटो लावणे कसे फायदेशीर आहे. सात पळणाऱ्या पांढऱ्या घोड्यांचा फोटो समृद्धी, शक्ती, साहस आणि प्रामाणिकतेचे प्रतीक आहे. घरात लावल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नवीन घर किंवा ऑफिस घेतल्यास सात घोड्यांचा फोटो लावणे खूप शुभ आहे. यामुळे घरात सुखसमृद्धी येते, तसेच सर्व वास्तुदोष दूर होतात आणि उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होतात. सात हा आकडा सर्वांसाठी शुभ असते. तो कोणालाही अशुभ फळ देत नाही. आकाशात दिसणाऱ्या इंद्रधनुष्याचे सात रंग असतात. सप्तऋषी म्हणजे सात मुख्य ऋषी. त्याचबरोबर लग्नात सात फेरे घेतले जातात. सात हा आकडा प्राकृतिक व सार्वभौमिक आहे, म्हणून सात घोड्यांचा फोटो व्यवसायाच्या ठिकाणी लावणे खूप शुभ असते. सात घोड्यांचा फोटो योग्य दिशेला लावल्यास त्याचा लाभ मिळतो. सात घोड्यांचा फोटो पूर्व दिशेला लावावा. बघा, त्यामुळे लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच ऑफिस किंवा कामाच्या ठिकाणी सात घोड्यांचा फोटो दक्षिण दिशेला लावावा. फोटो लावताना एक काळजी घ्यावी, ती म्हणजे घोड्याचा चेहरा आतल्या बाजूला असावा. त्यामुळे उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होतात. तुमची व्यापारयुगात प्रगती होते आणि पैशाची कधीही चणचण भासणार नाही. घरात नेहमी पैशाचा चढउतार जाणवत असेल तर सात घोड्यांचा फोटो जरूर लावावा. बघा, यामुळे आर्थिक स्थिरता येते, पैशाची चणचण भासत नाही. पांढरे घोडे हे ऊर्जेचे प्रतीक आहे. घरात किंवा ऑफिसमध्ये या सात घोड्यांचा फोटो लावताना विशेष काळजी घ्यायला हवी. बघा, घोड्याचा अर्धवट फोटो लावू नये. असे फोटो लावणे अशुभ आहे. घरात दारिद्र्य येते. घोड्याचा फोटो फार मोठाही आणि लहानही लावू नका. घरातील खोली आणि ऑफिसच्या हिशोबाने मध्यम आकारातील फोटो तुम्ही घरात लावू शकता. या फोटोवर पाणी दिसेल अशा प्रकारे हे फोटो लावू नका. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.